शिरूर तालुक्यातील मलठण येथील अष्टविनायक महामार्गावर पॉवर हाऊस जवळ झालेल्या दुचाकी व चारचाकी वाहनाच्या अपघातात दुचाकीवरील 20 वर्षे तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना रात्री 9:30च्या दरम्यान घडल्याची माहिती शिरूर पोलिसांनी दिली. याप्रकरणी कैलास कुळके यांनी शिरूर पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. या अपघाताबाबत शिरूर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार एप्रिल 22 रोजी रात्री 9:30च्या दरम्यान अष्टविनायक महामार्गावर शिंदेवाडी मलठण गावच्या हद्दीत TC कृषी सेवा केंद्र जवळ झालेल्या अपघातात फिर्यादी कुळके यांचा भाचा 19 वर्षे गणेश रामदास शितकल, राहणार कवठे यमाई हा दुचाकीवरून चाललेला असताना समोरून चुकीच्या साईडने भरधाव वेगात येणाऱ्या महिंद्रा कंपनीच्या छोटा चार चाकी मालवाहतूक गाडीने गणेश शितकल यांच्या दुचाकीस जोरदार धडक दिल्याने या अपघातात गणेश गंभीर जखमी झाला असून अपघातामध्ये गणेशचा मृत्यू झाला. तर अपघाताबाबत चार चाकी गाडीचा चालक अपघाताची खबर न देता व जखमीस कोणत्याही प्रकारची मदत न करता अपघातग्रस्त टेम्पो घटनास्थळी सोडून पळून गेला आहे. तर या घटनेचा तपास शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपाशी अंमलदार पोलीस हवालदार बनकर करत आहेत. यावर्षी कवठे ते मलठण अष्टविनायक महामार्गावर झालेल्या भीषण अपघातांमध्ये अनेकांना आपले जीव गमवावे लागले आहेत. मलठण ते कवठे यमाई हद्दी दरम्यान अष्टविनायक महामार्गावर ठिकठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी शिरूर पंचायत समितीचे माजी सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे यांनी केली आहे.
मी डॉक्टर सुभाष पोकळे, माजी पंचायत समिती सदस्य, शिरूर. आमच्या भागामध्ये अष्टविनायक मार्ग याच्या माध्यमातून एक गतिमान मार्ग त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु मार्ग जरी गतिमान झालेला असला, वाहतुकीच्या दृष्टिकोनातून मार्गाच्या माध्यमातून सोयीसुविधा जरी उपलब्ध झालेल्या जरी असल्या तरी त्या मार्गावरून जाणाऱ्या अनेक स्पीडयुक्त वाहनांमुळं अनेकांचा प्राण त्या ठिकाणी गेलेला आहे. जवळजवळ वर्षभरामध्ये 14 ते 15 युवक की ज्यांच्यावर घराची जबाबदारी, जे कर्ते पुरुष आहे, अशा लोकांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. म्हणून खरं तर याच्यामध्ये जर आपल्याला नियंत्रण आणायचं असेल तर त्यासाठी गाड्यांच्या वेगावर नियंत्रण येणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि वेगावर नियंत्रण त्याच वेळी येऊ शकतं की शक्य होईल त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर जर बसवलं आहे तर निश्चितप्रमाणे गाड्याच्या वेगावर नियंत्रण येऊ शकतं आणि काही अंशी या होणाऱ्या अपघाताला सुद्धा त्या ठिकाणी आळा बसू शकतो. म्हणून माझं PWDच्या अधिकाऱ्याला या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवावं आणि या गतिमान वाहनांच्या गतीला त्या ठिकाणी काहीसा अवरोध होईल याचा या ठिकाणी प्रयत्न करावा. शेवटी ज्याच्या घरातला कर्ता पुरुष जातो त्याचं दुःख त्या घरातल्या व्यक्तीला त्या ठिकाणी माहीत असतं आणि आणि आज आणि असे अनेक कर्तृत्वान पुरुष गमवायची वेळ या अपघाताच्या माध्यमातून आमच्या परिसरातील घरांवर त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा PWDच्या अधिकाऱ्याला कळकळीची विनंती करतो की आपण त्या ठिकाणी गतिरोधाच्या माध्यमातून या स्पीडला लिमिट घालावं आणि काही अंशी या अपघाताला नियंत्रण करावं, एवढी कळकळीची मागणी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर, पुणे.